खरं तर दीड महिन्याचा प्रचार केल्यानंतर आज मतदानाचा दिवस आहे आणि मीही मतदान करायला आज आता निघालो आहे बाहेर. तसंच मी सर्वांना nandurbar लोकसभा मतदारसंघाचे मतदार बंधू भगिनींना, मित्रांना, भाऊ आणि बहिणींना हेच विनंती करेल की आपण मतदान करावं आणि लोकशाहीच्या प्रक्रिया प्रक्रियेत सहभागी व्हावं, एवढंच मी विनंती करेल. एवढीही काळजी घ्यावं की सकाळी बा घराच्या बाहेर निघून मतदान करावं, दुपारी ऊन जास्त असतो आणि आपली तब्येतीची काळजी घ्यावी, एवढी विनंती करेल.
काय सांगाल या निवडणुकीबद्दल एकंदरीत काय?
खरं तर हे दीड महिने आठ तालुके, जवळपास वीस लाख मतदारांपर्यंत मी शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला आणि खरं तर दीड महिने मलाही आठवण राहणार आहे का अनेक लोकांशी भेटीगाठी झाली आणि ही जी निवडणूक होती खरं वेगळा उत्सव होता. मी थकलोही नाही, जे एवढं शक्य होईल तेवढं रात्रभर फिरलो आणि आनंदाचा उत्सव आहे आज. म्हणून आज सर्वांनी लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घ्यावं एवढं विनंती करेल.